नमस्कार काव्यरसिक मित्रांनो, मी रमेश शिंदे, संगमनेर. मी माझ्या काव्यलहरी @rameshshinde9525 या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार. माझ्या काव्यरचनेचे नाव आहे विठ्ठल वारी. विठ्ठल वारी. घोष विठ्ठलाचा चाले, पंढरीस जाते वारी. घोष विठ्ठलाचा चाले, पंढरीस जाते वारी. वारकरी गोळा होतो विठुरायाच्या या द्वारी. वारकरी भजनी रंगे, उत्सवाचा हा मेळा. वारकरी भजनी रंगे, उत्सवाचा हा मेळा. चाले पुढे पुढे वारी, विठुराया माझा भोळा. साथ टाळची पळ्यांची माझ्या विठ्ठल भेटीला. साथ टाळची पळ्यांची माझ्या विठ्ठल भेटीला. लोकमुखी भजने गाती, टाळ पखवाज भजनाला. दोन बैल गाडा ओढी, अश्वे धावे हर्षाने. दोन बैल गाडा ओढी, अश्वे धावे हर्षाने. अंगा खांद्यावर झुली, जन चाले आनंदाने. सावळी विठू माऊली, नांदी टाळ मृदुंगाची. सावळी विठू माऊली, नांदी टाळ मृदुंगाची. ममतेने दृष्टी काढी भक्त माझ्या विठ्ठलाची. पंढरपुरी भरे यात्रा एकादस आषाढीला. पंढरपुरी भरे यात्रा एकादस आषाढीला. ठेव सुखी विठुराया, मागे दुवा विठ्ठलाला. ठेव सुखी विठुराया, मागे दुवा विठ्ठलाला. धन्यवाद.
माझ्या काव्यलहरी रमेश शिंदे या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करावे, सबस्क्राईब करावे, कमेंट द्यावी, ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.